कधी तुमच्या लक्षात आलंय का की तुम्ही शाकाहारी जेवण करता, दूध पिता, तूप वापरता, योगा करता, तरीसुद्धा पाय मात्र हळूहळू कमकुवत होत चाललेत? भोलेनाथांच्या मंदिरांच्या पायऱ्या किंवा शेतावर फेरफटका जसा पूर्वी सहज वाटायचा, आता तसा सहज वाटत नाही. उलट हे काम आता अधिक थकवणारे वाटते. पुढे जाण्यापूर्वी एक छोटं काम करा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण वेगवेगळ्या ठिकाणातील लोकांशी जोडले जाणं ही आमच्यासाठी एक मोठी प्रेरणा आहे. आणि हो, चिंता करू नका, तुम्ही एकटेच असं वाटत असेल तर तसं नाही. भारतभरातले अनेक वयस्क लोक सांगतात की नाश्त्यानंतरही थकवा जाणवतो, डोकं थोडं गरगरतं किंवा हलकसं दुखतं, जमिनीवर उभं राहिलं की पाय थरथरतात, पायांना कमजोरी वाटते. आता ही परिस्थिती फक्त वय वाढल्यामुळे होत नाही. खरं कारण असं असू शकतं की शरीराची स्वतःला बरे करण्याची नैसर्गिक क्षमता हळूहळू कमी होत चालली आहे. ही एक फार महत्त्वाची प्रक्रिया आहे ज्याचं नाव आहे ऑटोफॅजी. चांगली बातमी म्हणजे ही प्रक्रिया पुन्हा सुरू करता येते. औषधं घेण्याची गरज नाही, कडक डाएट करायची गरज नाही, फक्त थोडेसे आहारातील बदल आणि ही प्रक्रिया पुन्हा सक्रिय होऊ शकते. जपानमधले पाच प्रसिद्ध डॉक्टर जे हजारो लोकांना नव्वद शंभर वर्षांपर्यंत निरोगी ठेवू शकले, त्यांनी रोजच्या आयुष्यात जे नियम वापरले तेच आपणही वापरू शकतो. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल जेवण कधी घ्यावं, उपवास कधी करावा आणि डॉक्टर सकाळी रोज काय प्यायचे ज्यामुळे पाय बळकट होतात आणि स्नायूंना ताकद मिळते. एक साधी सवय जर योग्य प्रकारे घेतली तर तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकते. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये वन लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. Number one, intermittent fasting. हे म्हणजे शरीराच्या नैसर्गिक दुरुस्ती यंत्रणेला चालना देणारा मार्ग. कधी तुम्हाला असं वाटलंय का की नाश्त्यात दूध, ब्रेड, पराठा खाल्ल्यानंतरही झोप येते, कंटाळा वाटतो, मन धावून राहत नाही? साठ वर्षांनंतर शरीर अन्नाची पूर्णपणे चांगली झडती घेत नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत खाणं चालूच असतं, त्यामुळे शरीराला स्वतःची दुरुस्ती करायला वेळच मिळत नाही. त्यामुळे स्नायू कमजोर होतात, सहनशक्ती कमी होते आणि शरीरात सतत सूज राहते. नोबेल पुरस्कार विजेते डॉक्टर योशिनोरी ओसुमी यांनी सिद्ध केलंय की आपल्या शरीरात एक आश्चर्यकारक प्रक्रिया असते जी ऑटोफॅजी म्हणून ओळखली जाते. या प्रक्रियेत शरीर स्वतःच्या पेशी साफ करतं आणि त्यांची दुरुस्ती करतं. ही प्रक्रिया बारा ते सोळा तास उपवास केल्यावर सुरू होते आणि भारतात याची ओळख नवीन नाही. आयुर्वेद, इस्लाम, बौद्ध धर्म या सगळ्या परंपरांमध्ये उपवासाची परंपरा होतीच. दिवसातून फक्त दोन वेळा जेवण किंवा आठवड्यातून एखाद दोन दिवस उपवास ही हजारो वर्षांची पद्धत आहे.
आज विज्ञानसुद्धा सांगतंय की हाच उपवास शरीर दुरुस्त करतो, दीर्घायुष्य देतो आणि आजारांपासून वाचवतो. जपानी शास्त्रज्ञ डॉक्टर ताकायुकी तेरुया सांगतात, उपवासामुळे शरीराचा चयापचय मेटॅबॉलिझम वाढतो, रक्तात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स वाढतात आणि स्नायूंची दुरुस्ती होते. विशेषतः वृद्धांसाठी हे फारच उपयोगी आहे. सुरुवात करणं अवघड वाटत असेल तर हे करा. रात्रीचं जेवण संध्याकाळी सात वाजण्याआधीच करा. पुढच्या दिवशी नाश्ता सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यानच करा. सकाळी फक्त गरम पाणी, आलं टाकलेला चहा किंवा गाजर, सफरचंदाचा रस घ्या. जेवण टाकून द्यायची गरज नाही, पण त्यामध्ये थोडा विश्रांतीचा कालावधी द्या. ही तुमच्या शरीराला मिळालेली एक नैसर्गिक भेट आहे, फक्त तुम्हाला तिचा उपयोग करून घ्यायचा आहे. तज्ज्ञ सांगतात, इंटरमिटंट फास्टिंग हेच मूळ उत्तर आहे. डॉक्टर ओसुमी म्हणतात की दिवसातून तीन वेळा जेवण आणि मध्ये मध्ये सतत काहीबाही खाणं यामुळे शरीराला ना पचनासाठी वेळ मिळतो ना पेशी स्वच्छ होतात. त्यामुळे म्हातारपण लवकर येतं, स्नायू दुर्बल होतात आणि आजार जन्म घेतात. त्यामुळे उपाय एकच, थोडा वेळ उपास ठेवणं, ज्याला फास्टिंग विंडो म्हणतात, जिथे शरीर पचन थांबवून दुरुस्तीच्या मोडमध्ये जातं. तज्ज्ञ सांगतात की उपवास करताना शरीरात तीन मोठे फायदे होतात. ऑटोफॅजी नावाची प्रक्रिया सुरू होते, जी शरीरातल्या खराब पेशींना काढून टाकते, स्नायूंना दुरुस्ती करतं आणि रक्तातील साखर संतुलित ठेवतं. यामुळे मधुमेहाचा टाईप दोन डायबिटीज धोका कमी होतो, शरीरातील सूज कमी होते, सांधेदुखी कमी होते आणि थकवा कमी होऊन ऊर्जा वाढते. यासाठी ना औषधं लागतात ना महागडे सप्लिमेंट्स. फक्त बारा ते सोळा तास उपवास करा आणि शरीर हळूहळू परत बळकट व्हायला लागतं. म्हणूनच जपानमधले डॉक्टर हिरोमी शिनया आणि डॉक्टर इशिहारा हे रोज नाश्ता टाळतात किंवा फक्त सौम्य रस घेतात, जेणेकरून शरीराला थोडी विश्रांती मिळेल. या व्हिडिओचा खरा हेतू काय खावं हे सांगणं नाही, तर कधी खावं आणि कधी खाऊ नये हे सांगणं आहे. ऑटोफॅजी ही तुमच्यात आधीपासूनच असलेली एक कमाल नैसर्गिक प्रक्रिया आहे, जी तुम्ही आज रात्रीपासूनच जागी करू शकता. पण हे लक्षात ठेवा, उपवास केलाच म्हणजे सगळं ठीक होईल असं नाही. जर तुम्ही चुकीच्या वेळेला चुकीचं खात असाल किंवा शरीराला नुकसान करणाऱ्या सवयी जपून ठेवत असाल तर शरीर तरीही अशक्तच राहील. पुढे आपण हे पाहणार आहोत की अशी कोणती चुकीची सवय आहे जी शरीर दुरुस्त होण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणते. कधी कधी काही गोष्टी दिसायला पौष्टिक वाटतात, पण त्या शरीरासाठी अडथळा ठरतात. उपवासासारखाच प्रत्येक छोटा बदल तुमच्या शरीराला, झोपेला आणि आत्मविश्वासाला पुन्हा बळकटी देऊ शकतो, जरी तुमचं वय साठच्या पुढे गेलं असलं तरीही. नंबर टू, हरहाचिबू म्हणजे ऐंशी टक्के पोट भरल्यावर खाणं थांबवणं. लहानपणी आई किंवा आजी म्हणायच्या ना, पोट भर जेव पण श्वास घ्यायला जागा ठेव.
हा तोच विचार. जपानमध्ये हरहाचीबू ही संकल्पना आता त्यांच्या जीवनशैलीचा भाग बनली आहे. त्यांचा विश्वास असतो की पोट ऐंशी टक्के भरल्यावर खाणं थांबवावं. ओकिनावा नावाच्या भागात, जिथे जगात सर्वात जास्त शंभर वर्षांपेक्षा जास्त वयाचे लोक राहतात, तिथे ही परंपरा शतकांपासून चालत आलेली आहे. तिथल्या स्त्रिया आजही शेतीकाम करतात, सकाळी योग करतात, भाजी आणायला जातात. कोणतीही डाएट नाही, कोणतेही सप्लिमेंट्स नाहीत, फक्त संयमानं आणि मोजून खाणं. शास्त्रीय दृष्टिकोनातूनही हे सिद्ध झालं आहे की कमी अन्न खाल्ल्याने इन्सुलिनची पातळी संतुलित राहते, पचनावरचा भार कमी होतो आणि शरीराला ऑटोफॅजीमध्ये जायला मदत होते. डॉक्टर शिगेयाकी हिनोहारा, जे तब्बल एकशे पाच वर्षांपर्यंत वैद्यकीय सेवा करत होते, ते म्हणतात की कमी खाल्ल्याने शरीर हलकं राहतं, मेंदूचा वेग वाढतो आणि मन शांत राहतं. ते गोड काहीच खायचे नाहीत, स्नॅक्सही टाळायचे आणि नेहमी पोट पूर्ण भरण्याआधीच जेवण थांबवत असत. जर हे अंमलात आणणं तुम्हाला कठीण वाटत असेल तर हे छोटे उपाय करून बघा. छोटी थाळी वापरा, प्रत्येक घास नीट चावून खा आणि स्वतःला एकदा विचारा, खरंच भूक लागली आहे का, की सवयीनेच खातोय? हरहाचीबू ही डाएट नाही, ती आयुष्याकडे बघायची एक आदरभावाची दृष्टी आहे. संतुलन, संयम आणि शरीराच्या गरजांचा सन्मान करणं. वृद्ध वयोगटासाठी ही सवय खूप फायदेशीर आहे. ही पचनसंस्थेवरचा ताण कमी करते, शरीरात जमा झालेल्या जुन्या सुजांपासून वाचवते आणि पायांना हलकं आणि मजबूत ठेवते. नंबर तीन, जपानी नाश्ता पद्धत. आलं चहा, ताजं रस आणि दिवसभर फक्त एक मुख्य जेवण. साठ वर्षांनंतर भरपूर खाणं गरजेचं नसतं, गरजेचं असतं योग्य वेळेस योग्य गोष्ट खाणं. डॉक्टर अयुमी इशिहारा, जे जपानच्या पंतप्रधानांचे माजी डॉक्टर होते, ते सांगतात एक सोपा पण प्रभावी उपाय. दुपारचं जेवण वगळा, सकाळी सौम्य रसाने सुरुवात करा आणि दिवसभरात फक्त एकदा भरपूर जेवण घ्या. गेल्या तीस वर्षांपासून त्यांच्या दिनक्रमात सकाळी अर्धा ग्लास गाजर किंवा सफरचंदाचा रस असतो. त्यावर लगेच काही खात नाहीत, दहा पंधरा मिनिट थांबतात. कधी कधी ते आलं आणि काळा गूळ टाकलेली ब्लॅक टी घेतात. दुपारी उपवास, फक्त पाणी किंवा हर्बल चहा आणि रात्रीचं मुख्य जेवण भाज्या, मिसो सूप, मासे, ब्राऊन राईस किंवा ज्वारीसारख्या गोष्टी. ही सवय शरीरात ऑटोफॅजी प्रक्रिया का सुरू करते? गाजराचा रस लिव्हर आणि डोळ्यांसाठी चांगला, रक्त शुद्ध करतो. सफरचंदाचा रस सूज कमी करतो, त्यात क्वेरसिटीन नावाचं घटक असतं. काळा गूळ लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियमसारखी मिनरल्स देतो. आलं पचन सुधारतं आणि रक्तप्रवाह वाढवतो. भारतामध्ये आधीपासूनच आलं चहा आणि ताजं रस घेतलं जातं. फक्त वेळ, प्रमाण आणि संयोजन थोडं बदलून बघा, फरक नक्की जाणवेल. शुअर. एक खरी गोष्ट. सोलापूरचे वसंतराव शिंदे, वय सदुसष्ट, ते रोज सकाळी उठल्यावर सांगायचे की गुडघ्यात दुखतं, पाय सुन्न होतात, बोटांमध्ये झिणझिणीतपणा असतो. वसंतराव शिंदेंना वाटायचं की ही पायांची कमजोरी वयामुळेच आहे. त्यामुळे ते फक्त तेल लावायचे आणि थोडा वेळ आराम घ्यायचे.
पण एक दिवस सोमनाथ मंदिराच्या पायऱ्या चढताना त्यांना पायात जोराची आकडी आली आणि ते थोडक्यात पडताना वाचले. त्याच क्षणी त्यांनी ठरवलं, आता बदल करायचाच. त्यांचा मुलगा, जो फार्मा इंडस्ट्रीमध्ये काम करतो, त्याने एक व्हिडिओ पाठवला. त्या व्हिडिओमध्ये ऑटोफॅजी म्हणजे काय आणि जपानी डॉक्टरांनी दिलेले सल्ले काय होते हे समजावलं होतं. वसंतरावांनी लगेच सुरुवात केली. रात्री सात वाजल्यानंतर काहीच खायचं नाही. सकाळी फक्त सफरचंद आणि आलं रस आणि दिवसभर फक्त एक वेळेस मुख्य जेवण. फक्त दहा दिवसातच त्यांना फरक जाणवला. शरीर हलकं वाटू लागलं, सकाळी उठल्यावर वेदना नसायच्या आणि ते सलग तीस मिनिटं चालू शकायचे. आज ते म्हणतात, मला आता कोणत्याही टॉनिकची गरज वाटत नाही. फक्त शरीराला थोडी विश्रांती हवी असते आणि थोडा विश्वास. अशा अनेक कथा आहेत, पंजाबपासून ते तमिळनाडूपर्यंत, जिथे लोक आता स्वतःच्या शरीराचं ऐकायला लागले आहेत, शिकायला लागले आहेत. खरं सांगायचं तर अनेक वेळा शरीराला औषधांची गरजच नसते, तर गरज असते त्या चुकीच्या सवयींना सोडण्याची, ज्या सवयी शरीराला थकवत राहतात. नंबर फाईव्ह, सकाळचा ज्यूस आरोग्यासाठी चांगला की अपायकारक? भारतातल्या अनेक घरांमध्ये, विशेषतः मुंबई, दिल्लीसारख्या शहरांमध्ये सकाळी संत्रा, डाळिंब, केळा अशा फळांचा रस पिणं ही एक सवय झाली आहे. लोकांना वाटतं, मी व्हिटॅमिन घेतोय, जितकं लवकर घेईन तितकं चांगलं. पण खरी गोष्ट ही आहे, उपाशीपोटी गोड फळांचा रस घेतल्याने ऑटोफॅजी थांबते. डॉक्टर ताकायुकी तेरुया यांच्या मते फळांमधील नैसर्गिक साखर म्हणजे फ्रुक्टोज ही इन्सुलिनचं प्रमाण झपाट्याने वाढवते, म्हणजेच शरीराची आतून स्वच्छता करणारी प्रक्रिया थांबते. त्यामुळे पेशी नीट साफ होत नाहीत, पोट आणि अवयवांमध्ये चरबी साचते आणि पायांच्या नसांमधला रक्तप्रवाह कमी होतो. मग योग्य पर्याय काय? संपूर्ण ग्लास रस घेण्याऐवजी फक्त अर्धा ग्लास गाजराचा रस घ्या, कमी गोडसर पण व्हिटॅमिन ए भरपूर. किंवा सफरचंद आणि आलं यांचा मिश्र रसही चालेल. रस प्यायल्यावर लगेच काही खाऊ नका, पंधरा वीस मिनिटं थांबा. हवं असेल तर थोडे बदाम किंवा एक चमचा ऑलिव्ह तेलही घेऊ शकता. हाच तो मार्ग आहे जो डॉक्टर इशिहारा आणि डॉक्टर शिनया शिकवतात, ज्यामुळे तुम्हाला रसाचे फायदे मिळतात आणि तोट्यांपासून वाचता येतं. काही गोष्टी चांगल्या वाटतात, पण जर त्या चुकीच्या वेळी, चुकीच्या प्रमाणात किंवा चुकीच्या पद्धतीनं घेतल्या तर वयाच्या साठ नंतर त्या शरीरासाठी हानिकारक ठरतात. म्हणून सकाळची सुरुवात ही संथ, शास्त्रीय आणि शांत पद्धतीने करणं गरजेचं आहे. जेव्हा विज्ञान आणि परंपरा एकत्र येतात, उपवास ही काही नवी गोष्ट नाही. भारतीय परंपरेत त्याचा खूप जुना इतिहास आहे. आयुर्वेद म्हणतो, उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणं नाही, तर शरीरातील अग्नी संतुलित करणं, आम म्हणजेच विषारी साचलेले पदार्थ दूर करणं आणि शरीर पुन्हा नव्याने निर्माण होऊ देणं. इस्लाम धर्मात पैगंबर मुहम्मद म्हणतात, जेव्हा भूक लागेल तेव्हाच खा आणि भूक संपण्याआधी थांबा. ते प्रत्येक सोमवार आणि गुरुवारी उपवास करायचे. आज इंटरमिटंट फास्टिंग म्हणून ओळखली जाणारी हीच प्रक्रिया आता विज्ञानानेही मान्य केली आहे.
बौद्ध धर्मात थेरवाद परंपरेनुसार भिक्षू फक्त सकाळी आणि दुपारी खातात, त्यानंतर ध्यान करतात, विश्रांती घेतात आणि पुन्हा ऊर्जा साठवतात. त्यांचा विश्वास, उपाशीपोटी मन अधिक शांत राहतं आणि शरीर अधिक लवकर बरे होतं. आता जपानी डॉक्टरांच्या संशोधनामुळे आपल्याला हे समजलं आहे की ही सर्व धार्मिक आणि पारंपरिक सवयी खरंच ऑटोफॅजी प्रक्रियेला चालना देतात. उपवास हा कोणताही ट्रेंड नाही, ही शतकानुशतके चालत आलेली शहाणपणाची सवय आहे, जिला आता विज्ञानानेही मान्यता दिली आहे. जर तुम्ही आधीपासून उपवास करत असाल तर तुम्ही एकदम योग्य मार्गावर आहात. हा मार्ग तुमच्या पायांना, मेंदूला आणि संपूर्ण शरीराला निरोगी ठेवणारा आहे. तुम्ही पाहिलंतच ना महागड्या औषधांची गरज, ना मोठमोठ्या डाएट प्लॅन्सची. फक्त खाण्याची पद्धत, वेळ आणि स्वतःकडे थोडं लक्ष देणं एवढंच बदललं तर तुमचं आरोग्य बदलू शकतं. तुम्ही गुजरातमध्ये असाल, केरळात किंवा तमिळनाडूमध्ये, संस्कृती वेगवेगळ्या असल्या तरी आपलं शरीर एकसारखंच आहे. त्याचं मूलभूत तत्वही एकच आहे. शरीर स्वतःला बरे करू शकतं, फक्त त्याला थोडी संधी द्या. आज आपण समजलो, उपवासामुळे स्नायूंना नवी ताकद मिळते, ऐंशी टक्के पोट भरल्यावर शरीर हलकं आणि सक्रिय राहतं आणि सकाळी घेतलेला साधा रस संपूर्ण दिवस तुम्हाला ऊर्जेने भरून टाकतो. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया आपल्या कुटुंबात शेअर करा, विशेषतः ज्यांना पायांचा अशक्तता, झोप न लागणं किंवा कायम थकवा जाणवतो. जपानी डॉक्टरांचा सल्ला आणि भारतीय परंपरेची समज एकत्र आली तर आपण आणि आपली पुढची पिढी आरोग्यदायी जीवनाकडे वाटचाल करू शकते. भारताच्या प्रत्येक कोपऱ्यातील सर्व प्रेक्षकांना मजबूत पाय, शांत मन आणि उत्तम आरोग्याची शुभेच्छा. कारण म्हातारपण ही काही रोग नाही, तर ती एक अवस्था आहे जिथं तुम्हीही दररोज आनंदी, निरोगी आणि मजबूत आयुष्य जगू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओत, जिथं मी अशा एका सर्वसामान्य गोष्टीबद्दल बोलणार आहे जी वयाच्या साठ नंतर तुमच्या स्नायूंना कमकुवत करू शकते. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.